किती टाइम झालाय बाबा अजून पण येईना. दूध घ्यायचं एक लिटर दुधावाला पण येईना. मानावर म्हणे शेतातून आणतो दूध, त्या मंदीच्यातून आणतो म्हणे. आज अजून पत्ता नाही, दूध नाही, काहीच नाही. कधी कोण तिकडेच गेला काय माहिती गाडीवर. त्याचा तर काही भरोसाच नाही राहत, घरी येत नाही लवकर. आज म्हणे काहीतरी नवीन कर म्हणे खायला. म्हणलं नवीन तर नवीन, पण त्यांचा पत्ताच नाही तर काय.
वहिनी
काय हो जाना भाऊजी,
येऊ मध्ये
काय काम बोला ना.
मध्ये ते होत्या ना.
या आता आलेच तर टायमावर आता तुम्ही बी.
अरे बाबा,
आज तिकडे सारखं थोडं.
अरे तुम्हाला लयच वावड आहे, काय भानगड आहे?
अहो आवड नाही, कोण जर पाहिलं कसं संध्याकाळी बाहेर लोक येते जाते.
कुठे गेला तुम नवरा?
अजून आलेच नाही शेतातून.
नाही मग तर भारी काम आहे.
नाही ना. म्हणजे
म्हणजे आज लयच भारी काम म्हणलं.
काय सर
आता काय तर असं सहज म्हणलो मी, मला ती माणूस सवय.
तुम्हाला या असं रोजच लागत का लोकांच्या घरी हिंडायला?
रोज काय कधी मध्ये येणं तर असं.
मला तर कधी दिसते मंदीच्या घरी, कधी त्या हिच्या घरी.
काल कुठे गेले होते तुम्ही?
काऊन
मी आलो होतो, तुम्ही दरवाजा लावला होता.
काय काम होतं
अहो, रात्री आलो होतो मी साडे दहा वाजता.
रात्री?
हा हा आलतो सहज, काम होतं.
माझ्याकडं काय आलं? तुम्ही सहज नाही येणार, तुमचं काहीतरी गुतल्यावरच येतं तुम्ही.
आहे का असं आहे ते बायको घरी नव्हती म्हणून आलतो तुमच्याकडे.
मग तुमची बायको घर नाही तर माझ्याकडेच काय राहत तुमचं? गावात काय कोणी उरलं नाही काय?
तसं नाही, पण मग तुम्ही ला लाडाची वहिनी ना हो आमच्या.
हा मग
मग तुमच्यावर अधिकार आहे म्हणून येतो माणूस डायरेक्ट.
कायच एकदा दोनदा माणसानं दिला सहारा का तुम्ही लगे घरच सोडते नाही.
हा बरं, मी आता धरू तुमची लयच मोठाले नाही,
हा काय? हा बोला ना.
एवढे मोठाले गोळे कोण आहे तुमचे?
हा कायचे
मोठाले गोळे, हो एवढे मोठाले गोळे.
भाऊजी तुम्ही काय डोक्यावर पडेल का हो?
काय झालं?
काय बोल राहिले तुम्ही?
काय नाही, जे तेच बोल राहिलो मी. आता मला जे दिसलं तेच बोला ना.
बोलायचे पण काय दिसलं तुम्हाला?
आता मोठाले गोळे दिसले आणि काय दिसलं म्हणजे काय काय असं.
कायचे मोठे गोळे? कधी बाहेर बाहेर आहे का नाही काय माहित तुम्ही?
अहो मोठाले आहेत आहे, पण लय भारी मोठाले. मी धरू का हातात गोळे?
काय तेव्हा भाऊजी तुम्ही नीट बोला बरं का.
द्या ना, धरू का? द्या गोळे द्या ना हातात, मी बिन धरतो ना.
काय लागत? कायचे गोळे?
ऐका आता तुम्ही काय, तुमच्याजवळ गोळे आहेत द्या ना माझ्याजवळ बी.
हो माझे गोळे म्हणजे
अहो कोण नाही आहे असं नका समजू का भावजाच्या हातात दिले म्हणून तुम्हाला लाज वाटत.
हा बा भाऊजी तुम्ही ना शिस्तीत राहा बरं का. ते तिकडं
तुम्हाला तुम्हाला आवडत नाही का माझ्या हातात द्यायला?
काय तुमच्या हातात द्यायला?
म्हणजे असं अं, गोळ्या हातात द्यायला आवडत नाही तुम्हाला?
अहो तुम्ही काय चालू राहिले असं?
अहो द्या ना, तुम्हाला तेवढी मदत होईल.
मला काय म्हणत तुम्ही?
मी हातात गोळे धरले तर.
भाऊजी आता तुम्ही कुठं बरं इथून पहिले निघायचं माझ्या घरात.
काय का तुम्हाला वहिनी कसं जरी बोललं तुम्हाला ते उलटच समजते काय तुम्ही?
नाही नाही, मला माहिती तुमची खोड कशी.
मग द्या ऐक ऐका ना, बरं मी बी तुमच्या नरम नरम दाबीन आणि मग हातात देईन तुमच्या गोळे.
तुम्ही पाहता एकीकडं आणि बोलता एकीकडं. म्हणजे कायचे गोळे?
ऐका,
अहो तुम्ही काय बोल राहिले मला ते सांगा एकदा.
अहो माझ्या हातात द्या, तुमच्यावानीच असं नरम नरम करून मी गोळे बनवून ठेवून देतो ना.
म्हणजे हे म्हणून राहिले का?
आणि मग काय,
अहो याला बट्ट्या म्हणते, बट्ट्या, गोळ्या नाही ते.
आमच्याकडे तर गोळेच म्हणते याला.
बाई काय माणूस आहे.
हे बघ, असं तोडे ते गोळे आणि गोल गोल करून त्याला असे दाबे ते गोळ्याला आणि ते हातात धरून देते ठेवून तिथं.
अहो त्याला बट्ट्या म्हणा ना मग, गोळे काय?
बट्ट्या बट्ट्या नाही म्हणते त्याला,
हा मग
बट्ट्या तर ते याला म्हणते ते कापेल याला.
तुम्ही ना एकटी बाई पाहिली का तुम्हाला काहीतरी सुचत.
आपण नाही म्हणत का लाडूचे गोळे असं हे आता
आमच्याकडे गोळे म्हणत नाही, आम्ही बट्ट्या म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणते आम्हाला नाही माहिती.
तुम्ही व- वयने तुम्ही एका अलग भागातले, आमच्याकडे काय म्हणते आणि तुमच्याकडे काय म्हणते.
आलं म्हणजे तुम्ही कधी पुण्याला आले का फिरायला?
आणि मग मग
एक आता चार दिवसात नाही आले तर
मग त्याच्यामुळे शुद्ध बोलत बट्ट्या खेड्यात येऊन पहा तुम्ही, गोळेच म्हणते त्याला.
काय म्हणते? अहो गोळे नका म्हणू भाऊजी, कोण जर ऐकलं काय म्हणून?
त्याला काय म्हणजे आता काय करावं, आता हे लयच अवघड झालं भाऊ.
तुम्ही गोळे म्हणूच नका बरं, नाही तर कुठं येतं.
मग बरं जाऊ द्या, द्या द्या का हातात.
नाही नाही, मला नाही आवडत असं कोणाच्या हातचं.
अहो लहान लहान गोळे घ्या, एवढं मोठा नका घेऊ, ते परत शिजायचे नाही, ते आपलं काय म्हणते तुम्ही उकडायचे नाही ते.
नाही, तुम्ही खायला एक कधी?
मग
मला नाही वाटत.
आमच्याकडे बट्ट्या नाही म्हणत पण त्याला
मग
डाळ बट्टे म्हणते आमच्याकडे.
जा भाऊजी, आता मानावर टाइम झाला.
मग तो काय करेन मला, मी सांगन वहिनी मला गोळे दिले नाही हातात धरून, सरळ सांगेन मी.
म्हणजे
तो पहा कसा मग तुम्हाला बोलवतो.
काय सांगा?
तेव्हा ना त्याला सवय आहे, द्यायचे त्याच्या हातात गोळे, तेवढंच तुला मदत होईल.
नाही नाही, काही नाही, मला येतं करता सगळं. मी माझ्या नवऱ्याला तर नाही देत.
द्या ना, ऐका ना वहिनी, द्या ना.
अ भाऊजी असं काय करू तुम्ही?
अहो ऐका ना, द्या ना.
हात सोडा ना.
बरं द्या, दोन एक तर द्या ना गोळे, तेवढंच द्या मग, तेवढं माय वाटायचे मग.
काय आलं दोन एक द्या? मग तुम्हाला तळूस तर दम नाही का? तळल्यावर खा ना.
नाही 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 नाही, तसं घेऊन जा तुम्ही घरी बाजूला.
अहो असं मी मानावर बोलणारच आहात तुम्हाला जेवायला. बरं झालं तुम्ही आले.
जाऊ दे, तुम्ही या अशा बोला ना, तुम्हाला एक तर विश्वास नाही आणि तुम्ही म्हणते घर टिपी द्या नाही टिपी द्या. जाऊ का मग?
तुम्ही इकडे इकडे कुठं घुसू राहिले? तिकडे व्हा जरा.
ऐका ना
आहे का?
तुम्ही बरे, एवढा मोठा गोळा हातात कस काय बसत तुमचे?
म्हणजे
एवढा गोळे करते हातात कस काय बसत?
अहो, कुठं लय मोठे आहे का ती लहानच आहे.
अहो पहा ना केवढा आहे आता तुमचं भाऊ.
हा केवढा आहे?
लयच भारी आहे. माझ्या हातात तर बसला तू जरा ये.
काय बोलते भाऊजी तुम्ही, शोभत का
अरे हे हे एवढा मोठा गोळा जर हातात घेतला
तुमच्या वयामानाने शोभत नाही. तिकडं सारखं बरं तुम्ही, मला नाही आवडत हे असं.
तो
हो तिकडं, तुम्ही माझ्याजवळ बसूच नका.
मी काय करू राहिलो? पण नाही देत का मग गोळे तुमचे?
काय म्हणले?
आता संपत आले, द्या ना, शेवट शेवट तर द्या ना आता.
नाही नाही, उठा तुम्ही, निघा बरं आता.
अहो द्या, आमच्याकडे पण माझी बायको घरी नाही तुम्हाला काय
आबा संध्याकाळ झाली, माझी सासू येईल नाही तर मला नवरा येईन बरं का आता.
आणि मग काय करेन ते?
तुम्हाला जरी असं पाहिलं ना ते म्हणून ते काल आलता जेणे, मग काय सांगू?
मग असं म्हणजे मी काय आता उघडाय काय?
अहो, उघडे नाही पण एवढं जवळ माया.
काय वहिनी तुम्ही
हो भाऊजी,
आपल्या वहिनी असं तुम्ही येड्यानेच द्या ना.
अहो कोणी पाहिजे नाही असं काय लावलं तुम्ही?
ऐका. हा
कोणी पाहिजे ना, आमचं घर उघडच आहे ना.
येऊ का मग?
हा इकडं काय असं
चाललो मग. तुम्ही काय धरून देणार ते.
काय माणूस आहे डोक्यात नाही. उघडं घर पाहिलं घरातच घुसले आणि म्हणे का वहिनी तुमची गोळे आणि गाळे काय बोलू राहिले. या खेड्यात लोकांना पद्धतच नाही राहत बोलायची. आणि एवढं चांगलं दिसू राहिलं त्याला वरण म्हणते, बट्ट्या म्हणते, ते दिलं सोडून वहिनी तुमची गोळी द्या. माझ्या नवऱ्याला तर अक्कलच नाही कोणा संग मैत्री करावं कोणा संग नाही. खेड्यातले ते खेड्यातच राहिले रानगट्टे.